नमस्कार. श्रद्धा आणि अंधविश्वास हे शब्द आपण किती वेळा ऐकतो नाही का? पण अनेकदा या दोन्हींमध्ये ना आपली गल्लत होते. नक्की फरक काय आहे या दोन्हींमध्ये? चला, आज आपण हेच समजून घेऊया की या दोन्हींमध्ये नेमका काय फरक आहे आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो. कल्पना करा, रस्त्यावरून चालला आहात आणि अचानक एक काळं मांजर आडवं गेलं. मनात लगेच पाल चुकचुकते की काहीतरी वाईट होणार. असं होतं की नाही? पण हा नक्की विश्वास आहे की अंधविश्वास? चला, इथूनच सुरुवात करूया. ठीक आहे, तर मग सगळ्यात आधी आपण श्रद्धेबद्दल बोलूया. म्हणजे नक्की श्रद्धा असते तरी काय? तर बघा, श्रद्धा म्हणजे काहीतरी आंधळं नसतं. तो एक तर्कसंगत, एक पॉझिटिव्ह विश्वास असतो, ज्याच्या मागे आत्मविश्वास असतो, आध्यात्मिकता असते आणि काही नैतिक मूल्य असतात. म्हणजे हा विचार करून घेतलेला एक निर्णय असतो. हे अजून सोपं करून सांगतो. काही उदाहरणं बघूया. समजा आपण मानसिक शांततेसाठी प्रार्थना करतोय, पण त्याचवेळी आपलं काम, आपले कष्ट करणं सोडत नाही, ही श्रद्धा आहे. किंवा डॉक्टरवर विश्वास ठेवून ते देतील ते औषध घेणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं ध्येय गाठण्यासाठी स्वतःच्याच क्षमतेवर विश्वास ठेवणं. ही सगळी खरं तर श्रद्धेचीच वेगवेगळी रूपं आहेत. आणि मग जेव्हा अशी श्रद्धा असते ना, तेव्हा त्याचा परिणाम काय होतो? तर आपल्याला आतून एक मानसिक शांती मिळते, प्रेरणा मिळते आणि आणि कोणतेही संकट आले तरी त्याला सामोरं जाण्याचं धैर्य मिळतं. हा एक सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. बरं, ही झाली श्रद्धेची बाजू. आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया. श्रद्धेच्या अगदी विरुद्ध म्हणजे अंधविश्वास. अंधविश्वास म्हणजे काय? तर नावाप्रमाणेच आंधळा विश्वास. म्हणजे ज्याला काही लॉजिक नाही, सायन्सचा आधार नाही, कोणताही पुरावा नाही, तरीही एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवणं. आणि याचा पाया काय असतो माहितीये? भीती, फक्त भीती. आणि यामुळे होतं काय की आपली विचार करण्याची शक्तीच कुठेतरी कमी होऊन जाते.
अरे बापरे, ह्याची उदाहरणं तर आपल्या आजूबाजूला पावलोपावली दिसतात. तेच बघा, काळ्या मांजराचं आडवं जाणं म्हणजे अपशकून. दाराला लिंबू मिरची लावली की वाईट शक्ती लांब राहतात, किंवा ग्रहणाच्या वेळी जेवलं तर ते अन्न विषारी होतं. यापैकी कशालाही वैज्ञानिक आधार नाहीये, आहे ती फक्त एक निराधार भीती.
ओके, तर श्रद्धा काय आहे आणि अंधविश्वास काय आहे हे तर आपल्या लक्षात आलं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की या दोन्हींचा आपल्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होतो? हा फरक नीट बघा, कारण तो खूप महत्त्वाचा आहे. एका बाजूला आहे श्रद्धा, ती आपला आत्मविश्वास वाढवते, आपल्याला मानसिक शांती देते आणि आपल्याला प्रगती करायला मदत करते. आता दुसरी बाजू बघा, अंधविश्वास. तो आपल्याला सतत भीतीच्या छायेत जगायला भाग पाडतो. समाजात यामुळे फसवणूक वाढते, शोषण वाढतं आणि सगळ्यात वाईट म्हणजे आपल्या प्रगतीच्या मार्गात तो एक मोठा अडथळा बनून उभा राहतो. म्हणजे दोन्ही रस्ते पूर्णपणे वेगळ्या दिशांना जातायत.
मग प्रश्न असा आहे की या अंधविश्वासाच्या जाळ्यातून बाहेर कसं पडायचं? यावर काही उपाय आहेत का? हो, नक्कीच आहेत आणि ते खूप सोपे आहेत. चला बघूया काय आहेत ते.
बघा, या चार मुख्य पायऱ्या आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची, शिक्षण. अगदी शाळेपासूनच मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं गरजेचं आहे. दुसरी सवय म्हणजे प्रश्न विचारण्याची सवय. कोणतीही गोष्ट ऐकल्यावर लगेच विश्वास न ठेवता हे खरं आहे का असं स्वतःला विचारणं. तिसरा उपाय आहे जनजागृती. नाटकं, पोस्टर, व्हिडिओ अशा माध्यमातून लोकांपर्यंत योग्य माहिती पोहोचवणं. आणि चौथी गोष्ट, समाजात असे आदर्श उभे करणं जे श्रद्धा ठेवतात पण तर्काची कास सोडत नाहीत.
आणि शेवटी या सगळ्या चर्चेचं सार एका साध्या प्रश्नामध्ये आहे. कोणतीही गोष्ट, कोणताही विचार स्वीकारण्याआधी फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, हे खरं आहे का? हा एक साधा प्रश्नच अंधविश्वासाचा सगळा अंधार दूर करून तर्काचा प्रकाशाकडे नेणारा सर्वात शक्तिशाली मार्ग आहे.